तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
आमदार प्रकाश आबिटकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय सुनंदा डवर फाउंडेशनच्या व आमदार प्रेमी ग्रुप यांच्या वतीने radhanagari विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. विद्यामंदिर फराळे, विद्यामंदिर डवरवाडी, विद्यामंदिर पाटपन्हाळा, धनगरवाडा विद्यामंदिर लिंगाचीवाडी, विद्यामंदिर काळमवाडी, विद्यामंदिर राजापूर, विद्यामंदिरवाडा धाऊगवाडा, विद्यामंदिर दूधगंगा नगर येथील शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. स्वर्गीय सुनंदा डवर फाउंडेशन यांच्या वतीने व आमदार प्रेमी ग्रुप यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विलास डवर, लक्ष्मणगिरी, सुरेश पाटील, तुकाराम सावंत, आनंदा पाटील, विष्णू रामडवर, ओमकार डवर, गोविंदा पाटील, राजू सुतार, शांताराम चौगुले, उत्तम तळेकर, नामदेव वासकर, नंदकुमार पाटील, प्रवीण पाटील, विनोद डवर तसेच शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, radhanagari.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.